मित्रांनो, बऱ्याच जणांना पीएम किसानचा 20वा हप्ता हा भेटलेला नाही आहे. मग यामागं कोणतं कारण आहे याची महत्त्वपूर्ण सूचना पीएम किसान या पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. यामध्ये बघा, पीएम किसान पोर्टलवर अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये बघा, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, त्याचबरोबर ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही, त्याचबरोबर प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी प्रत्यक्ष पडताळणी होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. त्यामुळे अशा व्यक्तींचे पीएम किसानचे हप्ते 2000 रुपये हे भेटलेले नाही आहेत, याची सर्वांनी नोंद घेणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.